मुखेड तालुक्यातील निकृष्ट रस्त्यामुळे नागरिकांचा संताप, लोकप्रतिनिधींच्या भूमिकेकडे लक्ष. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यातील रुई वर्ताळा सांगवी बेनक कामजळगा ते जिल्हा सीमा या महत्त्वाच्या रस्त्याचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे सुरू असल्याचा आरोप करत स्थानिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने नक्षत्र कन्स्ट्रक्शनला हे कंत्राट दिले असून विशेषतः सावरगाव ते कामजळगा या टप्प्यातील कामाची गुणवत्ता अत्यंत सुमार असल्याची तक्रार नागरिक करत आहेत. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की नागरिकांनी हाताने खोदल्यास रस्त्याचे सर्व साहित्य सहजपणे निघून येत आहे. नक्षत्र कन्स्ट्रक्शन ग्रुप आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता यांच्या संगनमताने हे निकृष्ट दर्जाचे काम सुरू असल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. याबाबत उपअभियंता यांना फोन करून जाब विचारला असता त्यांनी अरेरावीची भाषा वापरत उडवाउडवीची उत्तरं दिल्याचे गावकऱ्यांनी सांगितले. हा रस्ता सीमावर्ती असल्याने त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. अशा वर्दळीच्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याने कामजळगा आणि परिसरातील नागरिक कमालीचे संतप्त झाले आहेत. या गंभीर प्रकाराकडे स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी जातीने लक्ष घालावे अशी अपेक्षा जनतेकडून व्यक्त केली जात आहे. यावर स्थानिक प्रशासन काय भूमिका घेते याकडे आता लोकांचे लक्ष लागले आहे. या कंत्राटदारांना कोणाचा वरदहस्त आहे असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित झाले आहेत. दशरथ बिराजदार, सावरगाव सर्कल प्रतिनिधी.